नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ओबीसी समाजाची वाट लावून तुम्हाला नवीन अध्यादेश काढू देणार नसल्याचं म्हणत काँग्रेसचे नेते आणि राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासह राज्य सरकारला कडक इशारा दिला होता. मात्र वडेट्टीवार यांच्या याच वक्तव्यावरून आता मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त करत वडेट्टीवार यांना खडे बोल सुनावले आहे. दरम्यान थोडी लाज ठेवा, कुत्रा चावल्यासारखं बोलू नका, तुम्ही फक्त एका समाजाचे विरोधी पक्षनेते नाहीत, अशा शब्दात जरांगे पाटील यांनी वडेट्टीवार यांना सुनावलं आहे. दरम्यान मनोज जरांगे यांनी कालपासून पुन्हा एकदा अंतरवाली सराटी गावात आमरण उपोषण सुरू केलं असून यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना त्यांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा समाचार घेतला आहे. वडेट्टीवार यांच्यावरती बोलताना जरांगे पाटील म्हणाले, त्याला दुसरं काही काम नाही, त्याला राहून राहून कुत्रा चावल्यासारखं होतं. एकदा मराठ्यांच्या बाजूने बोलतो तर कधी मराठ्यांच्या विरोधात बोलतो. कुत्रा चावल्यासारखं बोलणं योग्य नाही. राजकीय करिअरसाठी आणि माणूस म्हणून देखील हे बरोबर नाही. राहुल गांधी ज्या ज्या वेळेस सांगणार त्याच वेळी तू बोलतो, मध्ये तू बोलत नाही. राहुल गांधी यांनी यासाठी तुला विरोधी पक्षनेते बनवलंय. एवढंच नाही तर वडेट्टीवार यांच्यासारख्या व्यक्तीने एकाच जातीकडून बोलू नये. विरोधी पक्षनेता म्हणजे तो महाराष्ट्रातील जनतेचा हक्काचा व्यासपीठ आहे. या हक्काच्या व्यासपीठावरून त्याने एकाच जातीला ओढायला नको. त्याने स्वतःचा पक्ष संपवण्याची आणि सुपडा साफ करण्याची भूमिका घेतली असल्याचं वाटतंय. त्यामुळेच राहुल गांधी यांनी त्याला तू बिंदास बोलत राहा, महाराष्ट्रात मराठ्यांचं वाटोळं झालं पाहिजे, त्यासाठी तुला विरोधी पक्षनेता केला आहे, तू फक्त ओबीसींचाच विरोधी पक्षनेता आहेस, असं म्हणत जरांगे पाटील यांनी वडेट्टीवार यांच्यावरती जहरी टीका केली आहे. दरम्यान याचवेळी मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्यावरती देखील टीका केली असून विजय वडेट्टीवार आणि छगन भुजबळ हे दोघेही असेच आहे, शेपूट नसल्यासारखं बोलायचं, कधीतरी लाज राखली पाहिजे, किमान त्या पदाची तरी लाज राखा. तुम्हाला स्वतःची लाज नसेलच, परंतु पदाची तरी लाज राखली पाहिजे. त्या भंगाराचं ऐकून वडेट्टीवार यांनी देखील बोलायला नको पाहिजे. विरोधी पक्षनेता विचाराने चांगला असला पाहिजे, सगळ्या जनतेचा असला पाहिजे. त्यामुळे भुजबळांचं ऐकून त्यांनी कशाला बोलावं, ते पहिल्यापासूनच वायाला गेलं असल्याचं म्हणत मनोज जरांगे यांनी विजय वडेट्टीवारांसह भुजबळांवरती देखील निशाणा साधला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.